नमस्कार, आज आपण आलेलो आहे शत्रुघ्न अण्णा काळे, राहणार महालिंगेश्वर रोड, निमगाव पाटी खुडूस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर यांच्या घरी. सुंदर आखीव रेखीव जातीवंत दोन वळू आहेत. त्या वळूंची माहिती घेण्यासाठी आपण आलेलो आहे. नमस्कार मालक.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
माझं नाव शत्रुघ्न अण्णा काळे.
राहणार?
खुडूस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
किती वर्षापासून वळू क्षेत्रामध्ये आपण काम करताय?
10 वर्षापासून मी वळू क्षेत्रात कार्य करतोय.
आता आपल्याकडे समोर जो वळ आहे त्याचं वय काय आता?
ह्या वळूचं वय 2 वर्ष आहे.
2 वर्ष. कुठल्या वळूची पैदास आहे ही?
हा मी वासरू एक आणलं होतं. त्याच्यापासून ती बैल मोठा तयार केला आणि त्याच्यापासून मी माझ्या घरच्या गायला ती बैल भरला आणि ही खूण तयार केला.
तो कुठल्या वळूची पैदास होता? ब्लड लाईनचा वळू होता?
ती गुलाब मोठ्या या बैलाची पैदास होती.
म्हणजे गिरडीचे गुलाब मोठे, गुलाब बिरा मोठे यांच्या वळूच्या पैदाशीचा वळू होता. तो तुम्ही आणला होता आणि तो घरच्या गायला भरून हा खोंड तयार केलेला.
तयार केला.
हा किती जाते आता?
हा अजून आदत आहे.
आदत आहे.
हा.
खिल्लार क्षेत्रासाठी ही जी सांभाळ आहे आपण, ही रेस क्षेत्रासाठी सांभाळ आहे का वळू म्हणून सांभाळ आहे?
आता मी सांभाळाय वळू म्हणून, पण माझ्या बैलाची पैदास रेषेसाठी जाती ना.
रेषेसाठी जाते. याला खुराक काय काय असतो?
ह्याला भरडा, शेंगपेंड, गव्हाचं पीठ, सातू आणि 5 लिटर दूध.
आता याला व्यायाम प्रकार काय देत आहे?
मी अवताला झोपतो ना, गाडीला, शेतीतल्या कामाला.
झोपायला सुरुवात केली म्हणायचं.
होय होय होय.
ह्याची आई आहे आपल्या घरी बघायला.
आहे ना.
होऊ शकता. अशा प्रकारची आखीव रेखीव देखणी मोठ्या मापाची जबरदस्त चौकोनी शरीरयष्टीची रेस क्षेत्रामध्ये जशा प्रकारच्या आटोपशीर वळू लागतात तशा प्रकारचा हा खिल्लार खोंड आहे. सुंदर आखीव रेखीव देखणा. होऊ शकता कशा प्रकारची आखीव रेखीव देखणी पैदास आहे.
हा कितव्या वेताचा खोंड तुमच्या
हा तिसऱ्या वेताचा माझ्या गायचा खोंड आहे.
तिसऱ्या वेताचा का? आणि ह्याची आई कुठल्या लाईन मधून होते?
ह्याची आई मी घरच्याच बैलाची तयार केली.
घरच्याच बैलाची. कुठल्या लाईनचा बैल होता तो?
तो सिद्धापूर.
सिद्धापूर लाईनचा बैल होता. पाहू शकता ही खिल्लार खोंड जो नवीन आहे त्यांचा, त्या खिल्लार वळूची आई आहे.
2
आणि खिल्लार सुद्धा चांगलं निरोगी तंदुरुस्त असते आणि दूध पण भरपूर देते. पाहू शकता, हे पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, एकदम निरोगी तंदुरुस्त आणि सुंदर गाय आहे. शिवाय तेवढंच नाही तर एकदम प्युअर जातीवंत गवळारू पंढरपुरी म्हशी पण आहे त्यांच्याकडे, सुंदर देखण्या अशा प्रकारचे पाहू शकता. मला हे गायची किती वेत झालेत आता?
ह्या गायची आता पाचव्या वेताला वेली गाय.
पाचव्या वेताला वेली.
होय.
हा खोंड तिसऱ्या वेताचा.
तिसऱ्या वेताचा.
ही गाय कुठल्या वळूची?
ही गाय मीच एक वळ आणला होता, म्हणजे पिंटू माळी यांच्या बैलाचाच खोंड मी एक विकत घेतला होता.
पिंटू माळी सलगरे यांच्या वळूचा गजाचा खोंड विकत घेतला होता.
एक खोंड विकत घेतला होता आणि हा, तो खोंड मी बैल केला मोठा.
हा, तो बैल केला
आणि तो माझ्या गायला भरवला.
गायला भरवला घरच्या हिच्या आईला.
हिच्या आईला. हा, आणि त्याच्यापासून ही तयार केली मी.
तिच्यापासून. ही गाय एक टायमिंगचं एक वेळेचं दूध किती देते?
एक वेळचं दूध एक पाकाल वासराला पाजून 2-2 लिटर दूध काढतोय मी.
2-2 लिटर दूध देते. पाहू शकता खिल्लार गाईचे खूर कसे हरणासारखे एकदम सरळ आहेत. आणि पलीकडची ही जी मुलगी आहे तिचे पण खूर पाहू शकता कशा प्रकारचे हरणासारखे आहेत. आणि दोन्ही गायी दुधाच्या आहेत, पाहू शकता. ही आई आहे आणि तिची मुलगी पलीकडे आहे, ती पण दोन्ही पण दुधाच्या गायी आहेत. पाहू शकता एकदम निरोगी तंदुरुस्त आखीव रेखीव देखण्या गायी, रुबाबदार मोरकान्या, एकदम आटोपशीर, एकदम पातळ कातन, आटरून शरीर, गोल बारीक शिंग, कान एकदम बारीक पातळ, डोळे मोठे बाहेर पाहू शकता आणि निरोगी त्वचा, एकदम तंदुरुस्त असे जुन्यातलं खिल्लार आहे.
हिला तुम्ही बाहेर भरून नेता का घरचीच वळू भरवता जास्त?
आता माझ्याकडेच वळू बैल आहेत, त्याच्यामुळे बाहेर न्यायचा काय विषय येत नाही ना.
तुमच्याकडेच भरवता.
हा, माझ्या माझ्याच बैलाकडून मी भरवते.
आता ही पलीकडची गाय कितव्या वेताची आहे हिची?
ती चौथ्या वेताला वेली आहे.
चौथ्या वेताची आहे.
हा, नाही, तिसऱ्या वेताला.
तिसऱ्या वेताची.
हा.
आता ती विली तिसऱ्या वेताला.
हो, खोंडच झालाय तिला.
खोंड झालाय.
हा.
तिच्याविषयी थोडी माहिती देता. पाहू शकता ह्या गायीच्या पुन्हा आईची पण माहिती घेणार आहे, म्हणजे खोंडाच्या आजीची, परंतु हिची मुलगी शेजारीच असल्यामुळे हिची माहिती घेतो. एकदम आखीव रेखीव मजबूत निरोगी शरीरयष्टीच्या, सुंदर आखीव रेखीव देखणेपणा. पाहू शकता. जे म्हणतात की खिल्लार फक्त पैदाईसाठी आहे, दूध देऊ शकत नाही, त्यांनी ही पाहू शकता. सर्वच गायी दूध पण देतात आणि निरोगी सुदृढ शरीरयष्टीच्या आहेत, सुंदर आखीव रेखीव देखणे आहेत, जातीवंत वंशावळीतून आहेत आणि मालकांना आवड असल्यामुळे मालकांनी गायी किंवा प्रत्येक जनावरांची तब्येत पहा, खाण्यापिण्याच्या बाबतीत कसे जपलेले आहेत. मला एकूण जनावर किती आहेत आपल्या दावणीला?
माझ्याकडे एकूण एक 15 जनावर आहेत.
15 जनावर आहेत. पाहू शकता 15 जनावर असून सुद्धा तब्येती बघा प्रत्येक जनावरांच्या कशा आहेत, निरोगी एकदम. आपण आता हिच्या आईची मुलाखत
घेऊ घेऊ. ती कालवड बाहेर आण रे, हिची मुलगी आणू दे बाहेर. काळी कालवड बाहेर.
हिची मुलगी का?
हा, चित्तार आहे यात. तिला बी आण आणि पिल्याला बी बाहेर आण.
ह्या गाईची मुलगी पाहू आपण आता. ही आई आहे.
तिला इथं बांध. नाही, पलीकडे घे, बायला शेजारी. त्याला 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 इथं घे.
आता ह्या गायी कुठल्या वळूपासून भरवल्या?
ह्या गाय माझ्या घरच्याच ओळूपासून भरवल्या त्या.
ह्या घरच्या वळूपासून भरवल्यात. म्हणजे घटप्रभा चॅम्पियन हौशा बैल विकास मेटकरी यांचा जो चांडोलवाडी तालुका सांगोला यांचा जो घटप्रभा चॅम्पियन हौशा बैल होता त्याचा मुलगा हा, बरोबर?
हा, मुलगा.
तो आता ह्या दोन्ही गायीनं भरवलाय, बरोबर? आणि आता ह्या गायीचा तिसऱ्या वेताचा हा मुलगा,
हा.
बरोबर?
हा.
ह्याचा वडील होता गुलाब मोठे घेरडी सांगोला यांच्या वळूची पैदास, बरोबर?
त्यांच्या
हा
ही कालवड
खोंड आणि ही कालवड ह्याचीच बहीण धाकटी, ह्याच्या नंतरची चौथ्या वेताची.
हा
आई एकच. ही वळू कालवडीच्या वडील कुठला?
गुलाब मोठ्याचाच.
गुलाब मोठे घेरडी यांच्या वळूच्या पैदाशीतला असणाराच.
आणि हा आपल्या घरच्याच वळूचा आहे.
पाहू शकता कालवड कशा प्रकारची आहे. कालवडीच्या कासामध्ये वळ आहे, चारी सडामध्ये अंतर आहे. पाहू शकता जशी तुम्ही पैदास करचाल, जशा प्रकारची पैदास करताल, पाहू शकता जर्शी कालवडीसारखी आतापासूनच चारी सडाच्या मध्ये अंतर आणि कास आहे. खिल्लार रेस क्षेत्रात बी पळू शकते आणि दूध पण देऊ शकते. फक्त जोपासना आणि सांभाळ करणं किंवा पैदास करताना चांगला वळू बघून जातीवंत वळूपासून पैदास केली पाहिजे. पाहू शकता बहीण भावंड आणि ही पाचव्या वेताचा हा खोंड झालाय आता. पाहू शकता, म्हणजे पाहू शकता ह्याची आजी,
आता
ह्या कालवडीची आजी आणि ह्या खोंडाची आजी ह्यांच्याच घरी आहे. आई पण घरी आहे, मावशी पण घरीच आहे. पाहू शकता कशा ही मावशी आहे, ही आई आहे. हा तिसऱ्या वेताचा खोंड, ही चौथ्या वेताची कालवड गुलाब मोठे यांच्या लाईनचा वळूची आणि ही पाचव्या वेताचा खोंड.
हा पाचव्या, हा पाचव्या.
पाहू शकता, पाहू शकता कशा प्रकारची ब्रीडिंग आहे. सगळे तुम्हाला एकाच व्हिडिओ दिसत आहेत, पाहू शकता. आणि सर्व एकशे बडकर एक निरोगी पातळ कातन, निरोगी तंदुरुस्त, एकदम सेम कलर, काळा मोरा कलर. खुराला सर्व एकदम सरळ हरणासारखे आहेत. पाहू शकता कालवडीचे खूर पाहू शकता. तुम्हाला गायींचे पण खूर दाखवले. मालक, ह्या कालवडीचं वय काय झालं आता?
1 वर्षाची.
1 वर्षाचे.
हा
आणि ह्या खोंडाचं वय 1.25 महिन्याचं आहे
1.25 वर्ष, 1.25 महिन्याचा. हा ती 2 वर्षाचा.
आणि हा 2 वर्षात झाला. म्हणजे वर्षाला वेध देते गाय.
वर्षाला. आता गाय भरवली काल
गाय वेल्यानंतर किती महिन्यांनी भरवताय?
1.25 महिन्यात.
म्हणजे गाय वेल्यानंतर पहिल्यांदा माझावाली की लगेच भरून टाकताय?
एक घालवायचा आणि दुसरा 3 आठवड्यातच माझा ती
म्हणजे एक मास जिरवताय की दुसऱ्या वेळेला लगेच भरून टाकताय?
दुसऱ्या. बरोबर.
पाहू शकता वल्यात वल जास्तीत जास्त गर्भधारणेचं प्रमाण जवळजवळ 100% परफेक्ट असते. त्याच्यामुळे गाय खाली जात नाहीत आणि वर्षाला वेत झाल्यामुळे गायचा गर्भकाळ आणि भाकड काळ एकदम कमी राहतो.
पाहू शकता अशा प्रकारची सुंदर पैदास. त्याच्यासाठी अशा जुन्या जाणकार लोकांची मुलाखत घेऊन किंवा त्यांच्या संपर्कात राहून त्यांच्याशी विचार विनिमय करून तुम्ही त्यांच्याकडून खिल्लार कसं जोपासलं पाहिजे, खिल्लारमधील जे त्रुटी आहेत की गाभ न राहणे किंवा भाकड काळ जास्त असणे, हे तुम्ही जुन्या जाणकार व्यक्तींकडून समजून घेतलं पाहिजे. त्याच्यासाठी अवश्य अशा जुन्या जाणकार व्यक्तींच्या गोठ्यांना अवश्य भेट द्या. मला हे गायींचा भाकड काळ कमी राहण्यासाठी देशी गायींचा काय केलं पाहिजे लोकांनी?
हा, माझं खुराक बंद नसतं हो गायींचं.
खुराक रेग्युलर तसंच पाहिजे.
आटली तरी खुराक बंद नाही आणि वेली तरी खुराक बंद नाही.
आणि गाई भरवताना काय केलं पाहिजे, काय काळजी घेतली पाहिजे त्यांनी?
गाय भरवताना काय, माज चांगला असला का गाय भरवायची ना, काचेसारखा माज असला का गाय वरडून माझ्या माजावर येते ना.
किती म्हणजे वेल्यानंतर साधारण किती
वेल्यानंतर महिन्याच्या आत गाय वरडून माजावी ती. पहिला माज मी लावत नाही, दुसऱ्या माझाला गाय लावतोच.
पाहू शकता अशा प्रकारचे यांचं सांगणं आहे. आणि जुन्या प्रकारचे खिल्लार पालक आहेत. एकाच दावणीला अनेक सुंदर नामांकित जातीवंत लाईनची वंशावळ पैदास. आणि पाहू शकता सगळे कशा प्रकारचे पैदास आहे, निरोगी तंदुरुस्त. याच्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे की एक तरी खिल्लार प्रत्येकाच्या दावणीला पाहिजे आणि चांगले जातीवंत खिल्लार जपलं पाहिजे. मालकांनी खिल्लार बरोबरच पाहू शकता पंढरपुरी गवळारू म्हशी किती जातीवंत जपलेले आहेत. एकदम सुंदर नामांकित आणि चांगल्या ब्लड लाईनच्या दूध देणाऱ्या सर्व म्हशी जपलेल्या आहेत. कातन बघू शकता, पातळ कातणीच्या एकदम आखीव रेखीव देखण्या. मालक, म्हशी किती दूध देतात साधारण?
म्हशी 6-6 लिटर दूध देते.
6-6 लिटर दूध देतात. पाहू शकता कशा प्रकारच्या आखीव रेखीव देखण्या जातीवंत आणि दुधारू जातीच्या आहेत. सुंदर देखण्या जातीवंत म्हशी आहेत. पाहू शकता गायी वयस्क झालेले भरपूर. त्या आपण ज्या गायी बघितल्या त्या दोन मोठ्या गायींची आई म्हणजे आता ज्या कालवड खोंड आणि लहान खोंड बघितला त्यांची आजी, हे सेम मोर काना कलर, हरणासारखे खूर आणि एकदम निरोगी तंदुरुस्त शरीरयष्टी.
15 वेताचे.
पाहू शकता कसे जुन्या खिल्लारचं शरीरयष्टी आहे. जुन्या खिल्लारची शरीरयष्टी, चेहरेपट्टी पाहू शकता कशा प्रकारचे, कान, नाक, डोळे ही किती वेत झाली ही जी मालक?
15 वेतच आहे.
15 वेत झाली.
हा, आता लावत नाही, 2 वर्ष झालं ती निवांत आहे.
2 वर्ष झालं लावत नाही.
हा.
किती दूध द्यायची ही?
ती 4-4 लिटर दूध.
4-4 लिटर दूध द्यायची.
हा.
ही कुठून आणली होती? हिची वंशावळ काय?
ही एका जोडीदाराने दिली ती मला, त्याने आता कुठून आणली होती काय माहित.
नाही नाही, कुठून तरी पण कुठल्या जोडीदारांनी?
म्हसवडच्या जोडीदारांना दिली ती.
म्हसवडवरून घेतली होती, म्हसवडच्या मित्रांनी दिली ती.
हा. त्यांची घरच्या गायची पाडी होती ती दिली ती मला.
पाहू शकता तुम्ही चेहरे पट्टीवर तुमच्या लक्षात येईल. महाराष्ट्र कर्नाटकमध्ये जे देवस्थानच्या ठिकाणी जे जुनं खिल्लार असते, शिंगाला, चेहऱ्याला, डोळ्याला, कानाला पातळ, जे आपण सलगर लाईन म्हणतो, तशा प्रकारचं मजबूत शरीरयष्टीचं आणि सुंदर खिल्लार, राखीव रेखीव देखणं खिल्लार अशा प्रकारची गाय आहे. पाहू शकता असे जुने जाणकार जातीवंत, ज्याला परंपरा खानदानीपणा म्हणतो, असे लोक पाहू शकता. वयस्क गाय झाली तरी सुद्धा गोठ्यामध्ये, पावसामुळे गोठ्यामध्ये बांधलेले आहे आणि जिथल्या तिथं जाग्यावर तिची निगा राखली जाते. म्हणजे घरचे एक सदस्य किंवा वयस्क माणूस असतो त्याच्यासारखी तिची निगा राखली जाते. वयस्क झाली म्हणून तिच्याकडे दुर्लक्ष नाही किंवा काही नाही. तिची तब्येत पाहू शकता, त्याच्यानंतर तुमच्या लक्षात येईल. आणि तिची पूजा चालू आहे, पाहू शकता रोजचे रोज बघा हळदी कुंकू लावून, म्हणजे घरची एक लक्ष्मी म्हणून तिची पूजा केली जाते. असं जुने जाणकार आणि मंडळी लोक असे खिल्लारची निगा राखतात, म्हणूनच त्यांच्या घरी लक्ष्मी टिकून आहे. पाहू शकता. मला हिच्याबद्दल काय सांगाल गाई?
काय नाही, तिनं मला 1 एकराचं धन दिलं. 1 एकर जमीन तिच्या पायदाशीतून मला 1 एकर जमीन मिळाली.
असं होय.
हा.
पाहू शकता.
आणि तिचं एकही खून मी लाखाच्या कमी विकला नाही.
जनावर माणसाला बसवते, माणसात आणते. त्याच्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करा, एकतरी खिल्लार दारात सांभाळा. खिल्लार गाईचं दूध कसं वाढवता येईल, चांगल्या चांगली पैदास कशी करता येईल, याच्यासाठी सिमेंट न भरवता चांगल्या चांगल्या जिवंत वळूकडून खिल्लार भरवा, चांगली पैदास करा, जेणेकरून 2 रुपये तुम्हालाही भेटतील आणि चांगल्या ठिकाणी तुमची पैदास जाईल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि Khillar krushidhan चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद. धन्यवाद मालक.
धन्यवाद, नमस्कार.
आपला मोबाईल नंबर पुन्हा एकदा सांगा.
8237912866.
पाहू शकता, मालकांनी मोबाईल नंबर सांगितलेला आहे. ज्यांना कोणाला ह्यांची पैदास हवी असेल, ह्यांच्या गायींची दुधाच्या वंशावळीची किंवा ह्यांच्या गाईचा खोंड पाहिजे असेल किंवा ह्यांच्याकडून नैसर्गिक रेतन वळूकडून करायचं असेल, त्यांनी मालकांना अवश्य कॉल करा. यांच्या गोठ्याला अवश्य भेट द्या. धन्यवाद.